रिअलिटीमध्ये पैसे कमवण्याचा असेल, तुमची इच्छा असेल तर त्या गोष्टी कशा शक्य होऊ शकतात ते तुम्हाला सांगतो. सुरुवात होते, तुम्ही कोर्सला आलात, रोज दोन ते तीन, दोन ते अडीच तास देऊ शकलात तर आठ ते दहा दिवसांमध्ये आमचा सिलेबस कंप्लीट करता येतो. जेवढा सिलेबस आहे झिरो बॅकग्राऊंड वाल्यांना पण कळेल असा, झिरो टू एका लेवलला पोहोचण्यासाठी तुम्ही रोजचे दोन अडीच तास दिलात, आठ ते दहा दिवसांमध्ये कोर्स कंप्लीट करू शकता, सिलेबस संपवू शकता. त्याच्यानंतर लाईव्ह सेशन अटेंड कराल तुम्ही, म्हणजे कोर्स पण तुम्ही लाईव्ह करू शकता, पण त्याच्या व्यतिरिक्त लाईव्ह मार्केट सेशन सांगतोय मी, ते आठवडाभर जरी तुम्ही आठवण अटेंड केलात, समजा चार सहा तुम्ही अटेंड केले तर तुम्हाला प्रॅक्टिकल लेवलवरती कळून जाईल की ह्या सगळ्या गोष्टी कशा घडतात. त्याच्यानंतर तुम्ही सुरुवात करताना दोन पाच हजार रुपयांनी करायचे, दोन पाच हजार रुपये लावून तुम्हाला पन्नास रुपये शंभर रुपये कमवता येतात का बघायचं. ते जर जमलं तर मग हळूहळू पैसे वाढून तुम्ही मास्टरी लेवलला पोहोचू शकता. हे झिरो टू त्या मास्टरी लेवलला पोहोचण्यासाठी एका व्यक्तीला, ढतला ढ व्यक्तीला सुद्धा महिनाभर बऱ्या बऱ्यापैकी पुरेसा आहे, महिनाभर पुरेसा आहे. म्हणजे असं नाही की महिनाभर चोवीस तास द्यायचे तुम्हाला, दोन अडीच तास, दोन अडीच तास आठ ते दहा दिवस, त्याच्यानंतर अर्धा एक तास जरी देऊ शकलात तुम्ही आठ ते दहा दिवसानंतर पुढचे वीस एक दिवस समजा तुम्ही अर्धा एक तास जरी देऊ शकलात तरी तुम्ही महिन्याभरात ढतला ढ व्यक्ती सुद्धा एका चांगल्या लेवलला पोहोचू शकतात, तिथे रिअलिटीमध्ये पैसे कमवता येतील. आणि असं काही झालं नाही तर तुमचे पूर्ण पैसे परत मिळतील. नऊ हजार नऊशे बारा रुपये तुम्ही महिन्याभरात, आज सपोज तुम्ही ऍडमिशन घेतलं, आजच्या तारखेला तुम्ही ऍडमिशन घेतलं, पुढच्या महिन्याच्या या तारखेला तुम्हाला या सगळ्या गोष्टी सगळं करून सुद्धा आमच्याकडून हेल्प नाही मिळाली किंवा कळालं नाही, समजलं नाही, आमची हेल्प तुम्हाला प-, पटली नाही, परवडली नाही, तर तुमचे पूर्ण पैसे शंभर टक्के परत मिळतील या दिवशी पुढच्या महिन्यात. ठीक, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी खरंच काम करतात, कारण की आम्ही सिरियस आहोत आणि आम्हाला फक्त सिरियस लोकच पाहिजेत जे हे सगळ्यांचा फायदा घेतील.